मिरजेत आयडियल स्मार्ट स्कूलमध्ये विद्यार्थी पालकांच्या कलागुणांचे प्रदर्शन, व्यावसायिक बँकिंग यांची माहिती मुलांना देण्यासाठी आलेख स्मार्ट मार्ट मॉल सजलं. पालकांनी उपक्रमात सहभागी होऊन आनंद लुटला. आदर्श शिक्षण मंडळ संचलित आयडियल स्मार्ट स्कूल शाळेच्या टाकळी येथे उभारण्यात आलेल्या भव्य इमारतीमध्ये विद्यार्थी पालक यांच्या विविध कलागुणांचे प्रदर्शन व व्यावसायिक बँकिंग याची माहिती मुलांना देण्यासाठी आलेख व स्मार्ट मार्ट मॉल यांचं आयोजन केलं होतं. आलेख या कला प्रदर्शनामध्ये पालक, विद्यार्थी, शिक्षक तसेच सुप्रसिद्ध चित्रकारांचे चित्र प्रदर्शन, हस्तकला, विविध कलागुणांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. फनफेअर या विभागांमध्ये विविध खेळाचे स्टॉलची मांडणी विद्यार्थ्यांनी केली होती. त्यामधून वैज्ञानिक आणि गणितीय खेळामधून शिक्षण आणि व्यावसायिक दृष्टिकोन पाहायला मिळाला. स्मार्ट मार्ट फुल मॉलमध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेले चविष्ट पदार्थांचे स्टॉल सजले होते. ऑनलाईन बँकिंग, QR code स्कॅनरवर मुलांनी पदार्थ विक्री करून त्याचे ज्ञान आत्मसात केले. या उपक्रमाला पालकांनी प्रचंड प्रतिसाद देत खेळ आणि चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला. आदर्श शिक्षण मंडळ संचालकांनी व्यावसायिक कर्ज याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी प्रत्येक स्टॉल उभारण्यासाठी विद्यार्थ्यांना कर्ज स्वरूपात मदत केली आहे. आदर्श शिक्षण मंडळ अध्यक्षा, संचालक मंडळ आणि मुख्याध्यापिका ममता भोकरे, समन्वयक विश्वास पाटील, सोनल सन्मुख शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आज पालकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा ज्ञानेश रानडे. माझी दोन्ही मुलं आयडियल स्मार्ट स्कूलमध्ये शिकतात. अलेख्या आणि स्मार्ट मार्ट हे दरवर्षी आपल्या स्कूलतर्फे घेतलं जातं. अलेख्यामध्ये आर्ट आणि आपण केलेल्या वस्तूंचं एक्झिबिशन असतं, ज्यात खरोखर मुलांना खूप प्रोत्साहन मिळतं की आपण काहीतरी छान आपली कला सादर करूया, सगळ्यांना दाखवूया. आणि स्मार्ट मार्ट ही संकल्पना तर आपल्या शाळेनं जी सुरू केलेली आहे ती खूपच छान आहे. एक नवीन किंवा बडिंग इंटरप्रिनर्स तयार होण्यासाठी ही संकल्पना अतिशय उपयुक्त ठरणार आहे. यावर्षी तर मुलांना लोन कसं घ्यावं किंवा लोनसाठी काय काय तरतुदी असतात इथंपासून ते पूर्णतः आपला आपण जो काही तयार करणारा पदार्थ आहे तो कशा रीतीनं त्याचं मार्केटिंग करावं इथंपर्यंत सगळं मुलांनी केलेलं आहे. स्वतः त्यांनी सगळ्यात भाग घेतलेला आहे, पॅरेंट्सची कमीत कमी मदत घेऊन. त्यामुळे नक्कीच हा उपक्रम फायदेशीर ठरणार आहे. त्याबद्दल शाळेचं आणि शाळेच्या सर्व स्टाफचं मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी अश्विनी प्राणेश जोशी. माझी मुलगी श्रेया जोशी तर नववीला आहे आणि आज जे आलेख्या आणि स्मार्ट मार्ट मागच्या वर्षीपासून चालू केले, खूप छान आहे. खूप छान प्रतिसाद दिला आहे मुलांनी. अप्रतिम चित्र आहेत, एक एक चित्र अगदी बघण्यासारखं आहे. त्यानंतर इथं फूड मॉल जो लावला आहे त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटीचे पदार्थ आहेत, छान आहेत आणि मुलं शिकतायत नवीन नवीन, पैसे कसे द्यायचे, घ्यायचे, काय कमी करायचं, नाही कमी करायचं हेही शिकतायत. प्रत्येकाला हाक मारतायत, बोलवतायत, हे प्रत्येकाची माहिती सांगतायत. छान आहे, मस्त आहे.
वेगळं पण आहेच, कारण इतर शाळेमध्ये हे काही नाहीच आहे. आणि याही बाबतीमध्ये शाळा मदत करते छान मुलांना की काहीतरी नवीन शिकावं त्यातनं मुलांना.
नमस्कार, मी विश्वासराव पाटील, समन्वयक, आयडियल स्मार्ट स्कूल CBSE Miraj. आपली आयडियल स्मार्ट स्कूल ही शाळा टाकळी रोड मिरज येथे भरते. आपली CBSEच्या शाळेमध्ये आज आपण आलेख्या the exhibition आणि स्मार्ट मार्ट एक मार्केटिंगचा प्रकार अशा पद्धतीच्या मुलांना एक नाविन्यपूर्ण माहिती देण्यासाठी आणि त्या माहितीतून भविष्यातील जे काही आपले चलन आहे किंवा जे काही आर्ट आहे त्या सगळ्याची पूर्ण माहिती व्हावी याच्यासाठी मुलांनी स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन वेगवेगळ्या पद्धतीचे जे आज आर्ट एक्झिबिशन आणि मार्केटिंगसाठी हे स्मार्ट मार्ट भरवलेलं आहे त्याची एक छोटीशी झलक आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या इथे मुलांना फक्त शिक्षण नव्हे तर शिक्षणासोबत त्या मुलांना समाजामध्ये चाललेला किंवा या जगामध्ये चाललेलं जे देवाणघेवाण आहे, आता देवाणघेवाणाचे वेगवेगळे प्रकार आहेत की जिथे आपण पैशाचा विनिमय वेगवेगळ्या प्रकारे करतो, ऑनलाईन करतो. तशाच पद्धतीने एखादी वस्तू विकणे किंवा घेणे याच्यातली संपूर्ण माहिती मुलांना स्वतः यावी याच्यासाठी पालकांनी आणि मुलांनी योग्यरित्या याच्यामध्ये सहभाग दाखवलेला आहे. आणि आपल्याला आजच्या या कार्यक्रमात, आजच्या या वेगवेगळ्या एक्झिबिशनच्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही माहिती एकाच छताखाली मिळेल.
Good evening, everyone. My name is Sai Shrirang Marathe and I am currently studying in grade 8. I study in Ideal Smart School, Miraj. I am very happy that I study in this school. Today the school has arranged an event which is known as Smart Mart and Alekhya. The Smart Mart is basically like an event in which students set up their own stalls and sell their products. They can be food items or packed food items or stationery items. Due to this event, the students have learned about the loan system, which is actually very important in everyone's life. And this has helped us to understand maths better and how to deal with loans and money when we grow up.
Bureau report, SBN Marathi, Miraj.